हॅलो, मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
जेव्हा पण मी दही बटाट्याची ही रेसिपी बनवते ना, तर घरात सर्वांना आवडते आणि मुलांना तर खूपच ही रेसिपी आवडते. आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे.
आजची एक रेसिपी सुरू करूया.
चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
तर त्यासाठी बघा शिमला मिरची आणि बटाटो घेतलेला आहे, असं लांबकुळं कापून घेतलेलं आहे. शिमला मिरची बी अशी लांबकुळी कापून पाण्यात ठेवले, म्हणजे बटाटून काळी पडू नये म्हणून. आता गॅसवर ठेवलंय बघा, कढाई कढाईमध्ये ठेवलंय, तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया मोहरी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्ता. त्याच्यातच टाकूया आता शिमला मिरची आणि बटाटो. आता हलवून घेऊया मिक्स करून सगळं. खूप सिंपल अशी रेसिपी आहे, मस्त बघा. सकाळ सकाळच्या टिफिनला का नाही घाई गडबडीत बनवू शकताय. तर छान असं तेलात भाजून घेऊया. आणि मी ना मोहरीचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही जे खाताय तेल ते वापरू शकताय. आता छान असं थोडंसं भाजलं बघा. आता ह्याच्यात टाकूया मीठ. आता मिक्स करून घेऊया. आता थोडं झाकण देऊन वाफ देऊन घेऊया. आता ती भाजूच तर इथं बघा अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, ताजं दही आहे. आता त्याला चांगलं असं फेटून घेऊया, म्हणजे गाठी असतात ना दही, तशा केलं म्हणजे की नाही सगळं निघून जाते त्या. असं छान हलवून घेऊया. दही चांगलं मिक्स करून घेतलंय बघा. आता ह्याच्यातच टाकायची हळद, अर्धा चमचा हळद, लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला एक चमचा. आता ह्याला बी मिक्स करून घेऊया. मीठ आपण वापरलेलं आहे, मीठ नाही वापरायचं आता. आता छान मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता चेक करूया, मध्ये मध्ये थोडंसं चेक बी करत राहावा. छान असं भाजलं. आता ह्याच्यात ओतूया दही, असं दही करून घेतलेलं, मिक्स करून घेतलेलं.
मिक्स करून छान असं भाजूया. गॅस बारीक करा एकदम. आता छान असं मिक्स करून घेतलं बघा. आता त्याच्यातच टाकूया शेंगदाण्याचा कूट. बारीक करून घेतलं होतं शेंगदाणं भाजून, तर दोन चमचे बघा शेंगदाण्याचं कूट. ह्याला मिक्स करून घेऊया. मग काय मस्त दिसायला बटाटो म्हणू शकताय तुम्ही. तर गॅस बारीक करून थोडं दोन मिनिटं वाफ देऊया आपण. तर बघा चला बघूया आता शिजलंय का. झाकण काढून घेऊया. तर बघा किती मस्त अशी तरी आल्या, किती छान तरी आल्या बघा. तुम्ही कट म्हणू शकताय, मस्त आलेले आहे. तर थोडंसं मिक्स करून घेऊया. मस्त असं घट्ट झालेलं आहे, बघू शकताय सगळं आटलेलं आहे आणि किती छान शिजले बघा, दाखवते तुम्हाला. हे पहा मस्त शिजलेत बटाटो. हे पहा मिरची बी शिजलेली आहे, मस्त झालेलं आहे दही बटाटो. टाकूया कोथिंबीर, मिक्स करूया. खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा दही बटाटो. तर मस्त आपलं बटाटो बनवून रेडी आहेत बघा. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.